परंडा नगर परिषद निवडणूक येत्या काही दिवसात लागू शकते आणि त्याच्या अगोदरचा एक भाग म्हणून दोन पत्रकार परिषदा गाजलेल्या आहेत. त्याच्यामध्ये शिवसेना ठाकरे गट आणि शिवसेना शिंदे गट दोन्ही आमनेसामने आहेत. त्यांना सपोर्ट करणारे सुद्धा इतरही पक्ष किंवा इतरही राजकीय क्षेत्रातील राजकीय पक्षातील कार्यकर्ते बाजूने आहेत. याच दरम्यान रणजीत पाटील म्हणजे ठाकरे गटाचे, शिवसेना ठाकरे गटाचे ते युवा नेते आहेत. त्यांना माजी नगराध्यक्ष जे शिवसेना शिंदे गटाकडून सध्या आहेत त्यांनी खुलं आव्हान दिलं होतं की जर जनता कोणाच्या पाठीमागं आहे हे बघायचंच असेल तर मग नगराध्यक्ष पदासाठी माझ्या विरोधात उभा राहून दाखव, अशा पद्धतीचं ते खुलं आव्हान होतं. यामुळेच आपल्याकडून सुद्धा सौदागर आणि पाटील यांच्यामध्ये खरंच नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक झाली तर कोण जिंकेल असा प्रश्न जाहीर करण्यात आलेला होता. दुसरी ही एक गोष्ट बघायची झाली तर मग रणजीत पाटील हे आमदारकीच्या रेसमधले नेते आहेत, त्याच्यामुळे ते नगराध्यक्षपदाची निवडणूक लढणार नाहीत असंही खूप जणांना वाटतंय. आणि मग यातूनच एक प्रश्न निर्माण होतोय की समजा रणजीत पाटील आणि जाकीर सौदागर यांच्यामध्ये आमदारकीसाठी निवडणूक झाली तर मग कोण जिंकेल? तर प्रश्न या दोन्ही पत्रकार परिषदेतून निर्माण झाल्यानंतर कोणतेही प्रश्न पुढे येऊ शकतात.